नमस्कार, मी शैला तावडे. आज आपण पाहणार आहोत दही वडा रेसिपी. त्यासाठी मी उडदाची डाळ भिजत घातली होती. रात्रभर भिजल्यावर सकाळी मी ती मिक्सरला बारीक वाटून घेतलेली आहे. अगोदर आपल्याला पुदिन्याची चटणी आणि चिंचगूळ खजूरची चटणी तयार करायची आहे. त्यासाठी मी चिंच, गूळ, खजूर एका वाटीमध्ये गरम पाण्यात भिजवून ठेवले होते आणि कोथिंबीर, पुदिना आणि एक लसूण असं मिक्सरला बारीक वाटून त्याची पेस्ट करून घेणार आहे. आता ही भिजत घातलेली चिंचगूळ खजूर मी मिक्सरला बारीक वाटून घेतली आहे आणि आता ती गॅसवर एका टोपात ठेवून त्यात मी लाल तिखट, जिरेपूड आणि थोडं मीठ घालून थोडंसं उकळून घेणार आहे. अशा तऱ्हेने आपली चिंचगूळ खजूरची चटणीसुद्धा तयार आहे. आणि यासाठी दहीसुद्धा मी साखर घालून फेटून फ्रीजमध्ये ठेवून दिलं होतं. आता हे जे उडदाच्या डाळीचे मिश्रण आहे ते आपल्याला चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. त्याने आपले वडे जे बनणार आहेत ते एकदम सॉफ्ट बनणार आहेत. फेटल्यामुळे हे उडदाचे पीठ एकदम सॉफ्ट होते. आता पाण्याचा हात लावून आपल्याला याचे वडे तेलात तळून घ्यायचे. कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. मी अशा तऱ्हेने हातावरच पिठाचा गोळा तयार करून तेलात सोडलं आहे. पुन्हा हाताला पाणी लावून परत एकदा गोळा तेलात सोडलेला आहे.
आपल्याला हे वडे अशा तऱ्हेने परतून सर्व बाजूने चांगले तळून घ्यायचे. हे वडे आपल्याला मीडियम आचेवरच तळायचे. आपले वडे तयार झालेले आहेत. आता मी सगळे वडे तयार करून घेणार आहे. आता एका पसरट डिशमध्ये मी पाणी घेतलं आहे आणि हे वडे त्यात भिजायला ठेवले. आपल्याला अर्धा तासासाठी हे वडे भिजवून ठेवायचे. त्यानंतर त्याचं पाणी दाबून काढायचं आहे. आता एका डिशमध्ये मी जे दही फेटून ठेवले होते ते घेतले. त्यात दही वडे ठेवले. त्यावर आता आपण पुन्हा एकदा दही घालणार आहोत. त्यावर ग्रीन चटणी, पुदिन्याची चटणी आणि चिंच गुळ खजूरची चटणी. तुम्ही ह्याला शेवने गार्निश करू शकता. थोडंसं चाट मसाला घातलेला आहे आणि ही आपली डिश तयार झाली आहे.